लाल किताबानुसार कर्क राशी भविष्य दोन हजार चोवीस आणि कर्क राशींच्या लोकांसाठी उपाय. लाल किताबाच्या गूढ ज्ञानानुसार दोन हजार चोवीस हे वर्ष तुमच्यासाठी कसे असेल? जर तुमची राशी कर्क असेल तर तुम्हाला दोन हजार चोवीस मध्ये गुरुची कृपा असेल, परंतु तुम्हाला शनी, सूर्य आणि मंगळाच्या हालचालीपासून दूर राहावे लागेल. आर्थिक नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. मानसिक अस्वस्थता कायम राहील. संपूर्ण वर्ष चांगले जावे यासाठी तीन गोष्टी आहेत ज्या तुम्ही अजिबात करू नये. कर्क राशी असणाऱ्या व्यक्तींसाठी दोन हजार चोवीस वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला तुमच्या नोकरीत प्रतिष्ठा मिळवून देतील आणि तुम्हाला सर्वांमध्ये प्रसिद्धी देईल. तुमच्या मेहनतीमुळे आणि कार्यक्षमतेमुळे तुम्ही यश मिळवू शकाल. तृतीय भावात गुरुच्या पाचव्या राशीमुळे तुम्हाला सहकारी आणि वरिष्ठ अधिकारी यांचे सहकार्य मिळेल. तुम्ही आव्हानांना घाबरू नका, अन्यथा नोकरी बदलण्याची गरज भासू शकते. कर्क राशी असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षा स्पर्धा शिक्षण दोन हजार चोवीस वार्षिक संक्रमणानुसार बुध आणि गुरुच्या प्रभावामुळे तुम्ही शिक्षणात चांगली कामगिरी करू शकाल. आत्मविश्वास आणि स्मरणशक्ती वाढेल. सहाव्या घरात सूर्य आणि मंगळ असल्यामुळे स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला उच्च शिक्षण घेण्यासाठी परदेशात जाण्याची संधी देखील मिळू शकते. जर तुम्ही तुमचा विषय बदलण्याचा विचार करू नका. विचारपूर्वक योग्य निर्णय घ्या. कर्क राशी असणाऱ्या व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींसाठी दोन हजार चोवीस विचारपूर्वक व्यवसायात पुढे जावे लागेल. गुंतवणुकीबाबत विशेष काळजी घ्या. वर्षाच्या सुरुवातीला गुरु दशम भावात असल्यामुळे परिस्थिती सामान्य राहील, परंतु त्यानंतर सावध राहा, अन्यथा नुकसान सहन करावे लागू शकते. वर्षाच्या मध्यात तुम्हाला एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीचे सहकार्य मिळू शकते. मार्चच्या मध्यापर्यंत तुम्ही मोठे व्यवहार करू शकता, ज्यामुळे तुम्हाला फायदा होईल. त्यानंतर मंगळ शनीसोबत आठव्या भावात प्रवेश करेल, तेव्हा तुम्हाला सावध राहण्याची गरज आहे. तुम्हाला आर्थिक नुकसान सहन करावे लागेल. कर्क राशी असणाऱ्या व्यक्तींसाठी कौटुंबिक आणि नातेसंबंध बाबतीत दोन हजार चोवीस वर्षाच्या सुरुवातीला बुध आणि शुक्र सारखे दोन शुभ आणि प्रेम देणारे ग्रह तुमच्या पाचव्या भावात राहतील, ज्यामुळे तुमचे नाते मजबूत होईल. तुम्हाला कुटुंबातील सदस्यांकडून पूर्ण प्रेम आणि सहकार्य मिळेल. मनोरंजन, भोजन आणि प्रवास यामुळे संबंध अधिक घट्ट व मधुर होतील.
हे वर्ष वैवाहिक आणि कौटुंबिक जीवनासाठी चांगले आहे, कारण बृहस्पती तुमच्या चौथ्या भावात असेल. कुटुंबात प्रेम राहील. तथापि जर तुमचा स्वभाव क्रोधित असेल तर तुम्ही या चांगल्या ग्रहस्थितीचा फायदा घेण्यात अपयशी ठराल. मग तुम्हाला तुमच्या स्वतःच्या आणि तुमच्या प्रियजनांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. कर्क राशी असणाऱ्या व्यक्तींच्या आरोग्याबाबत दोन हजार चोवीस हे वर्ष तुमच्या आरोग्यासाठी चांगले मानले जात नाही, कारण सूर्य आणि मंगळ सहाव्या भावात असल्यामुळे सर्दी, खोकला, ताप, पाठदुखी आणि डोकेदुखी यासारख्या समस्या उद्भवण्याची शक्यता आहे. तुम्हाला पित्त प्रकृतीच्या अधिक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. आठव्या भावात शनीचे संक्रमण काही मोठे आजार होऊ शकते, त्यामुळे तुम्ही आतापासून संतुलित व सात्विक आहार घ्यावा. वाहन चालवताना काळजी घ्यावी. कर्क राशी असणाऱ्या व्यक्तीच्या आर्थिक दृष्टिकोनातून पाहिल्यास दोन हजार चोवीसच्या सुरुवातीला आर्थिक संतुलन बिघडू शकते. आर्थिक व्यवहारात सावधगिरी बाळगा. तुमच्या उत्पन्नापेक्षा जास्त खर्च करू नका. मात्र या नवीन वर्षात उत्पन्नाच्या स्रोतांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. वादग्रस्त मालमत्ता खरेदी करू नका. शेअर बाजारात सावधगिरी बाळगा. तथापि जर तुम्हाला तुमच्या कुटुंबाचा पाठिंबा मिळाला तर तुम्ही आर्थिक लाभ मिळवण्यात यशस्वी व्हाल. कर्क राशीच्या व्यक्तींचे लाल किताबानुसार उपाय काय आहेत ते पाहूयात. एक पहिला सोपा उपाय म्हणजे शनी, सूर्य आणि मंगळाच्या वाईट प्रभावापासून वाचण्यासाठी मंगळवारी गुळाचे दान करावे, शनिवारी सावलीचे दान करावे आणि रविवारी कोणत्याही लाल वस्तूचे दान करावे किंवा मंगळवारी व्रत करावे. यामुळे सर्व प्रकारच्या अडचणी दूर होतील आणि आर्थिक नुकसान होणार नाही. दोन दुसरा उपाय, जर तुमच्या कुंडलीत चंद्र कमजोर असेल तर चंद्राशी संबंधित वस्तू दान करा आणि जर चंद्र बलवान असेल तर दान करू नका. सोमवारी भगवान शंकराला जल अर्पण केल्यास चांगले होईल. यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल. तीन तिसरा उपाय देखील खूप महत्त्वाचा आहे. तांब्याचे भांडे पाण्याने भरून उशीजवळ ठेवून झोपावे आणि सकाळी त्या भांड्यातील पाणी बाहेर टाकावे. यामुळे तुमचे मानसिक आरोग्य चांगले राहील. चार चौथा उपायही अगदी सोपा आहे. नोकरी, व्यवसाय, आरोग्य आणि इतर क्षेत्रातील संकटांवर मात करण्यासाठी आपले आचरण शुद्ध ठेवा आणि गुरुवारचे व्रत ठेवा. आता जाणून घेऊया की कर्क राशीचा भाग्यशाली अंक, तारखा आणि रंग काय आहेत.
दोन हजार चोवीस मध्ये तुमचे भाग्यवान क्रमांक दोन आणि सहा आहेत. भाग्यवान तारखा दोन, सहा, अकरा, पंधरा, वीस, चोवीस, एकोणतीस आहेत. या दिवशी विशेष काम केल्यास लाभ मिळेल. आठ, सतरा आणि सव्वीस तारखेला कोणतेही महत्त्वाचे काम किंवा निर्णय घेऊ नका. तुमचे भाग्यवान रंग पिवळे आणि पांढरे आहेत, पण काळा आणि निळा रंग टाळावा. तुम्ही तीन गोष्टी करू नका. एक, प्रथम दारू पिणे बंद करावे. दोन, चंद्राशी संबंधित वस्तू दान करणे. तीन, खोटे बोलणे टाळावे. कर्क राशींच्या लोकांनी मानसिक तणावापासून दूर राहावे आणि मन अस्वस्थ करणारे कामही टाळावे. तर आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री स्वामी समर्थ.